दिसतोय तन्वी चुटकू कसा दिसतोय?
छान.
आता काय म्हणली तू?
लय हिरो दिसतो, हिरो.
नाही नाही नाही, ते दुसरं अजून म्हणले ना, हॅलसम काहीतरी म्हणले ना.
हेल्पफुल, हँडसम दिसतो.
हॅलसम म्हणजे हँडसम का? काय दिसतोय?
हँडसम.
हॅलसम. काय करते आता तू त्याला?
पावडर लावते.
अरे बाबा, ही पल्स कुठं चालली तुझी? पल्स खाली चालली. थांब एक मिनटं, एक मिनटं थांब चुटकू, पहिले हे पल्स व्यवस्थित लाव. हां, आता बेल्ट लाव, पकड. हां हां, लाव बेल्ट.
ती खुर्ची द्या.
तुम्ही मेकअप आर्टिस्ट आहे का? चुटकू तुमचं क्लायंट आहे का?
अरे अरे वा, अरे.
हे क्लायंट असं का करतंय? तिकडं काय करतंय?
त्याला ते झेंडा पाहिजे.
ओ क्लायंट, तिकडं बसा, त्याला इथं बसवा खुर्चीवर.
कसं लावू?
थांबा एक मिनिट, मी थोडी हेल्प करते. इकडे या. तसं नाही करायचं, तुम्ही क्लायंट आहे, असं तुपताप बसायचं असतं इथं खुर्चीवर, आरामात बसायचं आता क्लायंटने. तर तुम्ही आरामात मेकअप करू शकता क्लायंटचा. आले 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 क्लायंट, असं नव्हतं करायचं बाबा, शांत बसायचं.
अरे अरे अरे.
असं तास नसतो द्यायचा पानांच्या मॅडमना.
कंगवा.
पण त्या परेशान झाल्यावर फटका देत असतात बोल का. हां, चमटपैकी हे टाईल काढतात आता त्या. त्याला बघू द्या, बघू द्या, इकडे उभा लावून काला तुम्ही, त्याला बघू द्या अशात.
अरे बाला झालं.
वाव, मस्त मस्त, छान छान.
खराब नको करू, खराब नाही करायचा बाळा.
झालं का? पैसे देतात, पैसे देतात वाटतं क्लायंट. त्या पल्समध्ये पैसे आहेत. झालं ओके?
नाही.
लायले का अजून?
केस खराब करते ना बाळा तुमचा. अरे बाळ, काय खाली बघायचे बाळाला. अरे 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 अरे, त्याच्या हातात द्या ते बेल्ट.
हे घे बेल्ट. दिलं दिलं.
अरे बाळा, आताच नको लावू ना, केस असू दे.
नाही. थांब बाला, अरे थांब ना बाला. मावशी, तुमच्या बालाला सांगा ना.
बाल, अरे बाल, तसं करू नको रे बाल, चुपचाप बस थोडं. तन्वी दीदी मेकअप करते ना तुझा.
बघा बघा बघा.
चुटकू. त्याने ऐकलं नाही तर एक फटका द्या त्याला ठेवून, तो तसं ऐकत नसतो मग.
हम्म.
किती छान मेकअप करते तन्वी दीदी तुझा.
अरे.
ते असंच आहे, लय आगाव आहे ते.
झाले, चला पैसे द्या, पैसे द्या.
पैसे द्या आता, झाला मेकअप.
पैसे द्या, पैसे द्या, अरे पैसे द्या ना. नको, काय काय, पैसे द्या, अरे पैसे द्या.
<laughs>
पैसे देत नाही मावशी.
हा थांबा, देईन, सांगते मी त्यांना सांगते. अ तुटकू, पैसे देऊन टाका, देऊन टाका पैसे. कशाचा भांडणाचे कुठं नाही करता.
मेकअपचे पैसे.
हा, मेकअप केलं, पैसे देऊन टाका ना. हे पेल्समध्ये असतील पैसे, पेल्स खोला, ह्याच्या पैसे असतील, देऊन टाका. किती रुपये झाले तुमचे?
दोन.
2 रुपये झाले का? हां, हे बघा, याच्यामध्ये पैसे आहेत. धरा, तलव्या त्याला द्या पैसे, पैसे द्या. हां.
द्या. देत बी नाही मावशी, पैसे मध्येच ठेवते बर.
थुट्टे बघतो ते, थुट्टे असतील त्याच्याकडे.
ते.
थुट्टे आहे का? ए सुटकी, सुटकी माय.
दे दे ना, अरे दे छुटकू. तो बघत असत नोट का?
त्याचे महत्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, ते बघतोय तो, चेक करतोय.
अच्छा, मेकअपचे का?
पलाई करतोय तो, पलाई.
पलाई कळतात का?
हम्म.
नाही मग पलाई नाही कळत तो. तो मला पैसे देत असन, एक कॉईन देत असन.
अच्छा, कॉईन शोधतोय का? कसं काय चालतोय बिझनेस तुमचा, चांगला आहे का?
छान आहे ना.
येतात का कस्टमर? किती कस्टमर येतात?
दोन कस्टमर येते.
दोन येतात? अरे वा. किती होतो बिझनेस रोजचा?
चार.
4 रुपये होतो. अरे वा, छान आहे, मस्त आहे. तुम्ही काय करता, स्कूलला जाता का?
नाही.
मग?
मी सकाळचं घरी जातो आणि सकाळ लाच येतो.
हां, सकाळचा घरी जाताना लाच येता,
लाच झाल्यावर येतो दुकानात.
अंदाज झाल्यावर. आणि सकाळी कुल्ला जाता का मग?
नाही नाही, लाच झाल्यावर येतो.
लाच झाल्यावर दुकानात येता मग?
नाही, अरे लाट होती नाही, लाट जाती ना, मग लाट येते, मग जातो इकडे येतो.
हां हां हां, अच्छा, ओके ओके, अच्छा आहे, चांगला आहे बिझनेस तुमचा, छान आहे.
अरे बाळा पैसे दे तरी.
आले बाळा, देऊन टाक पैसे, झाले तुझं आता, उठ, दुसरे क्लायंट येतील त्यांना. हे बाल आमचं लय आगाऊ आहे, ऐकतच नाही बाल. ठीक आहे, चला मग भेटू नेक्स्ट टाइम, येऊ तर आम्ही परत. छान वाटला तुमचा मेकअप आम्हाला. ठीक आहे,
अरे पैसे नाही देत.
थांबा मी देते पैसे.
द्या.
थांबा जरा, मला पैसे शोधावे लागतील थोडं, थांबा देते मी. ठीक आहे, ओके, येऊ का मग? बाय.
बाय.
आमचे यूट्यूब चॅनल आहे, त्यांना सांगा सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, सांगा ना.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
ठीक आहे, thank you.
Bye.
चल तुटकू.
पैसे देत नाही.
अहो देतो आम्ही, ऑनलाईन करतो आम्ही पैसे, आमच्याकडे मोबाईलमध्ये आहेत पैसे. थांबा जरा, ठीक आहे?
द्या द्या, मोबाईल मधून काढून द्या.
हां ठीक आहे, एक मिनिट. अहो तसं नाही, मोबाईलच्या कवलमध्ये नाही, असं स्कॅनरमध्ये आहे, अकाउंटमध्ये आहे. ते स्कॅन करावं लागन, व्हिडिओ पहिला बंद करावं लागन.
बालक आहेत ना,
बालाकडे ते 100 रुपये आहेत, ते त्याची आम्हाला भाजी घ्यायची आहे.
काय नाही होत, द्या. मी देईन नंतर, मी नंतर देईन ना,
असं कसं काय नाही होत, नंतर तुम्ही कधी देणार?
थोड्या वेळाने देईन.
ते पैसे आम्हाला भाजीला दिलेत पप्पाने, मग पप्पा आम्हाला खोडतील ना,
नाही खरं मी सांगन त्यांना.
खोलतील. पण तुटकूच्या मेकअपसाठी 2 रुपये गेलेत आता, सांगा ना आम्ही पप्पाला 2 रुपयाचा मेकअप केलाय.
पैसे
ते बघा येड, ते बघ
मी सगळे कलप केलं, आता बोल मेकअप करायला.
नाटक.
ओ हे कुंकू द्या ना, घालून घ्या, फेस पण घालून घ्या.
थांब थांब, त्याच्या गळ्यात अडकन. तो स्कूलला चाललाय बॅग अडकून.
ओ मावशी.